समुद्रावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकणात आज सर्वदूर पाऊस असून काही जिल्ह्यांना रेड तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या पावसाबाबत प्रादेशिक हवामान विभागाच्या मुंबई केंद्राच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आज 19 तारखेला जे वाऱ्याचा द्रोणीय भाग आहे अरेबियन सीमध्ये, त्याच्यामुळे संपूर्ण कोकणामध्ये आपण मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस बघतोय आणि हा प्रभाव 24 तास राहण्याची शक्यता आहे. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे द्रोणीय भाग तयार झालेला आहे, वाऱ्याचा वेग वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्याचा जास्त प्रभाव हा पालघर आणि मुंबईला दिसेल. उपनगरांमध्ये सुद्धा याचा परिणाम जास्त दिसेल. त्याच्या अनुषंगाने पालघर आणि मुंबईला रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि बाकीच्या संपूर्ण कोकणामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्टसुद्धा जारी केलेला आहे. येत्या 24 तासामध्ये intense to very intense spell असण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काही भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.